वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र, राष्ट्रीय हरित सेनेअंतर्गत गेल्या अनेक वर्षापासून या विद्यालयातील विद्यार्थी गावालगतच असलेल्या लेकुरवाडी टेकडीवरती आणि नंदाखोऱ्यामध्ये वृक्षारोपण पहिला पाऊस पडल्यापासून जवळपास एक महिना या डोंगरावरती करीत असतात आणि त्याकरिता शाळेतील माझे सर्व सहकारी शिक्षक आमच्या राष्ट्रीय हरित सेनेला मदत करीत असतात. 100 विद्यार्थ्यांचा आमचा असा हा एक ग्रुप असून
झाडे लावा, लावा रे लावा, झाडे लावा.
अशा पद्धतीने विद्यार्थी बघा कसा निसर्गाचा आनंद घेत आहे.
त्याच्या लायकीचे नाही ते झाडं एवढं उचललं जातात का त्याच्या?
मी कलाध्यापक संजय गुरव, प्रभारी शिक्षक, राष्ट्रीय हरित सेना, श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल, खामगाव, या विद्यार्थ्यांसोबत काम करतानाचा जो आनंद आहे बघा आमचे पर्यवेक्षक कसे घेत आहेत. वर्गशिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, उपप्राचार्य, मुख्याध्यापक सौ नंदा उदापूरकर मॅडम, उपप्राचार्य कुमारी कल्पना सोनटक्के मॅडम, पर्यवेक्षक कैलास तायडे, रामचंद्र सोळंके, वर्गशिक्षक बामणे सर, उमेश भारसाकडे सर आणि इयत्ता 7वी 8वीचे हे विद्यार्थी आहेत. खूप मोठी विद्यार्थी संख्या असलेली आमची ही शाळा. बघा विद्यार्थी वृक्षारोपणाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी कडुनिंब, करंज, वड, पिंपळ अशा शेकडो वृक्षांचं रोपण या टेकडीवर करण्यात आलेलं आहे.
अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी वृक्षारोपणाचा आनंद घेतला आणि वृक्षारोपणाचं आणि वृक्षसंवर्धनाचं महत्त्व या ठिकाणी पटवून देण्यात आलं. या आमच्या संस्थेच्या मुख्याध्यापिका सौ नंदा उदापूरकर मॅडम, उपप्राचार्या कल्पना सोनटक्के मॅडम, शारीरिक शिक्षण शिक्षक सौ संचिता पाटणकर मॅडम. रिमझिम रिमझिम पाऊसही सुरू आहे आणि त्या पावसाच्या सरींसोबत वृक्षारोपणाचा आनंद बघा. आमचे सर्व विद्यार्थ्यांचा हा ट्रूप, शिक्षक, विद्यार्थी, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक.
झाडे लावा, लावा रे लावा, झाडे लावा, देश जगवा, लावा रे लावा.